हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत राहा. हे बघा, मी तुम्हाला आज दाखवणार आहे, आमच्या इथे रोज इतकं ट्रॉफिक लागतं, चालायला पण जागा नसते, इतकं ट्रॉफिक आहे. पहा मित्रांनो, किती गर्दी आहे. लोक पण तेवढी आणि गाड्या पण तेवढ्या. रोजच असतं हे. हा, गाडीत माणसं कंटाळून गेले. हे बघा, इथं झोपले पायवर करून. हे बघा, ही बस कशी अडकली. कधी पोचतील हे लोक घरी? असे आडव्या तिडव्या गाड्या घालतात आणि ट्रॉफिक जाम करून टाकतात आणि वरून बसतात पॉ पॉ करत, हॉर्न वाजवत.
नहीं है.
ड्रायव्हर तर झोपले वाटतं. बघा मित्रांनो, हे तर कंटाळून खालीच उतरले. काय करणार बघा, ते झोपलेत. का ट्रॉफिक रोज लागतं बरं का. काय ह्या ट्रॉफिकचा इलाज काय करायचा, जरा कमेंटमध्ये सांगा बरं.
खूप मोठे मोठे कंटेनर. ट्रान्सपोर्ट एरिया आहे ना सगळा. माणसं उतरून चालू चालत चालत जायला लागले बसमधून. आता चालायला पण रस्ता नाही ठेवला, कसं जाणार? अय रुको रुको रुको, रुक जाओ. अरे एक तो रास्ता भी नहीं रखा आने जाने के लिए. अरे रुको, क्या रुको क्या? गाड़ी रुक गई तो आप नहीं रुक सकते हो? हे बघा मित्रांनो, काय करायचं? कुठून येतात इतके लोक मुंग्यांच्या लाईन सारखे, कुठून येतात आणि कुठे जातात? बघा, कमेंटमध्ये सांगा ट्रॉफिकसाठी काही इलाज असेल तर.